नमस्कार मित्रांनो, मी Ranjit Patil तुमचं स्वागत करतो आजच्या एक ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगचा विषय असा आहे की गावाकडनं आलेल्या एका मुलीची कहाणी आपण जाणून घेणार आहे. म्हणजे त्यामध्ये तिला काय प्रॉब्लेम्स आल्या किंवा काय फेस करावं लागलं गावाकडनं शहरामध्ये येण्यासाठी आणि इथं सर्वाईव्ह करण्यासाठी. तर माझ्यासोबत आहे माझी फ्रेंड श्यामल. हाय श्यामल, कशी आहेस?
हाय, मस्त.
हो, प्लीज सीट. तर श्यामल, मी तुला काही क्वेश्चन विचारणार आहे. तर तुझ्या गावचं नाव सांगू शकतेस का तू?
माझ्या गावाचं नाव जुन्नर.
ओके. तर गावाकडनं इथे जॉब जॉबला येण्यासाठी पुण्यामध्ये तर तुला काय चॅलेंजेस फेस करावे लागले किंवा घरून कसा विरोध होता? कारण पुण्याचं कल्चर वेगळं आहे आणि गावाकडचं कल्चर वेगळं आहे, तर याबद्दल तुला काय बोलायचं आहे?
म्हणजे जॉब करण्याचा असा काही विषयच नव्हता माझ्या घरी.
मला सांग काय अपडेट आलं तर दाखवतो.
पण माझ्या सगळ्या फ्रेंड पुण्याला येणार म्हणून मी पण म्हटलं मला पण जायचं.
दाखवतो, अपडेट म्हणजे तुला कॉल केला ना तीन चार दिवसापूर्वी, तू उचलला नाही.
तर घरचे म्हणायचे नको जाऊ म्हणून, तुला नाही का म्हणजे तुला कधी आम्ही लांब नाही पाठवलं, आम्हाला पण नाही करमणार, तुला पण नाही जमणार. तरी पण असं करता करता मी आले, पुण्यात आले आणि पंधरा दिवस मला जॉबच नव्हता.
अच्छा.
तर मी घरीच होते आणि इथं रस्त्याने चाललं तरी मला असं वाटायचं की चार लोकं माझ्याकडे बघतात आहे. मला भीती वाटायची अशी पुण्यात चालताना पण. तर मी जो अर्धा तासाचा रस्ता असेल तो मी पंधरा मिनिटात हे करायचे आणि त्या पंधरा दिवसात मला घरी जायचं नव्हतं, कारण का जर मी घरी गेले असते तर मला परत जॉबसाठी पुण्यात पाठवलंच नसतं कधीच.
म्हणजे म्हणजे घरच्यांनी परत काही इकडे पुण्यामध्ये येऊन दिलं नसतं.
नसतं दिलं. आणि मी त्यांना सांगून असं आले की मी एका दिवसात इंटरव्ह्यू देऊन मागे येणार आहे आणि त्या कोरोनाच्या काळात तेव्हा मी घरच्यांपासून दीड महिना लांब होते.
बापरे.
तर माझा फर्स्ट जॉब होता सुमासॉफ्ट कंपनीमध्ये. तर तिथं मला फर्स्ट इंटरव्ह्यू होता माझ्या आयुष्यातला. तिथं मला हिंदी पण बोलता येत नव्हती व्यवस्थित. म्हणजे घरी नाही का भूक लागली म्हणून डायरेक्ट आरडाओरडा करायची आणि इकडं आल्यानंतर मग स्वतःचं स्वतः बनवायचं, खायचं. ती भाजी आवडत नसती तरी पण ती बनवून खायची. ते सवय होऊन गेली मग हळूहळू. मग बऱ्याच गोष्टी कळल्या, म्हणजे अशी चार लोकं आयुष्यात आली, काही काही चांगली आली, काही वाईट आली, अनुभव देऊन गेली. काही काही जवळचेच असे होते की ते नाही का, मग हळूहळू मन कठोर होत गेलं. म्हणजे एक मॅच्युरिटी आली बाबा का नाही. तर म्हणजे डायरेक्ट घरच्यां आईवडिलांच्या आईवडिलांसोबत कुटुंबात राह राहण्यापासून तर इथपर्यंत, तर तसं घर सोडल्यापासून बाहेर आल्यापर्यंत भरपूर अनुभव आले म्हणजे.
आणि आता तुला कसं वाटतं की तू पुण्यामध्ये एका एम एन सीमध्ये तू वर्क करते एक चांगल्या पोस्टवरती, आणि ती जी गावात राहणारी श्यामल आणि आत्ता इथं पुण्यामध्ये सर्वाईव्ह करून आता इथं एक तू स्वतः कॅपेबल आहेस, तर तू तुला काय वाटतं? आणि तू आज जे गावाकडे मुली असतात की जे भिवून किंवा म्हणजे जे ज्यांचे आईवडील त्यांना पुण्यासारख्या ठिकाणी पाठवत नाही आहेत किंवा जे त्यांचे स्वप्न मारून ते घरीच बसतात, तर त्यांच्यासाठी तुला काय म्हणायचं आहे किंवा त्यांच्यासाठी काय मेसेज देशील तू?
म्हणजे मी अशी होते ना, का मी एखाद्या दुकानात जाऊन एखादी वस्तू मागायला पण मला लाज वाटायची. एवढी शांत होते मी जेव्हा घरी होते तेव्हा. पण इकडं आल्यानंतर आज अशी नाही मी का मी कोणाचं पण तोंड गप करू शकते. तर मला असं म्हणायचं आहे का आई-वडिलांनी खरंच मुलींना फ्रीडम द्यायला पाहिजे. शहरात पाठवलं पाहिजे. असं नाही की प्रत्येक मुलगी शहरात येऊन वायालाच जाईल असं पण नाही. काही मुली त्यांची म्हणजे आई-वडिलांचे कदर ठेवून पण राहतात. तर त्यांनी आई-वडिलांनी पाठवायला पाहिजे आणि लांब गेल्यानंतरच घरच्यांची किंमत कळते असं मला म्हणाय म्हणायचं आहे.
नक्की तुम्ही जे सांगितलात त्यांच्यामुळे कित्येक मुलींचं आयुष्य बदलून जाईल, कारण खूप असे मुली आहेत की ज्यांचे आई वडील त्यांना शहरात पाठवत नाहीत, कारण की आजकाल जे घटना घडतात त्यांच्यामुळे त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण आहे की आपली मुलगी शहरामध्ये जाईल, तिला ती सेक्युरिटी भेटेल का नाही. बट कुठेतरी एक दोन घटनामुळे त्यांच्या आयुष्याची जी स्वप्न असतात त्यांचं कुठेतरी खच्चीकरण होतं. तर त्यामुळे मला हेच म्हणायचं आहे सर्वांना की मुलींना संधी द्या, त्यांच्या स्वप्नांना त्यांना फॉलो करू द्या आणि एक स्वतःसाठी त्यांना एक मोठी झेप घेऊ द्या. आजच्या खेडेगावामधनं शहरामध्ये आलेल्या मुलीची कहाणी तुम्हाला आवडली असेल तर नक्की या ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
और पुढा तू सोड निराश. तू.